Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नेत्यांनो, निवडणुकीचं नंतर बघा, आधी आमचा पाणी प्रश्न सोडवा, असं आवाहन सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी विधानसभेचे इच्छुकांना केलं आहे. गेल्या काही दिवसांपासून सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली नऱ्हे गावातील नागरिकांसाठी पाणी देणार त्यालाच आम्ही आमदार करणार ही जल अभियान मोहीम जोरात सुरू आहे. नऱ्हेतील पाणी प्रश्नाला भूपेंद्र मोरे वाचा फोडत आहेत. या अभियानाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. या अभियानांतर्गत श्रीनिवास विहार आणि अभिनव कॉलेज परिसरातील नंदनवन सोसायटी यांना मोरे यांनी भेट देऊन संवाद साधलाय. विधानसभेच्या निवडणूक लवकरच येत आहेत. नेते येतील जातील, आश्वासनं देतील, पण नऱ्हेकरांच्या पाण्याचं काय, हा प्रश्न भूपेंद्र मोरे यांनी यानिमित्त विचारलाय. पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट होऊनही नंदनवन सोसायटी परिसरातील नागरिकांना महानगरपालिकेचे पाणी आणि ड्रेनेज सिस्टीम नाही, तरीही नागरिक लाखो रुपयांचा टॅक्स भरतात. ही अवहेलना थांबणार कधी? यासाठी आपण सर्वजण एकत्रित येऊन हा लढा उभारून पाणी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करूया, असं मत भूपेंद्र मोरे यांनी व्यक्त केलं आहे. यावेळी नागरिकांनी मोरे यांच्याकडे मूलभूत प्रश्नांविषयी तक्रारी मांडल्या. पुणे महानगरपालिकेमध्ये जाण्यापेक्षा आपली ग्रामपंचायतच बरी, अशी भूमिका नागरिकांनी मांडली आहे आणि मोरे यांच्या ह्या अभिनयाचं कौतुक केलं आहे आणि मोरे यांच्या या अभियानाचं कौतुक केलं आहे. आरंभ पर्वसाठी लक्ष्मण साबळे, पुणे.
पोरं आमची इथं खेळतात, सगळी घाण आहे, रस्ते बिस्ते त्यांनी सगळे व्यवस्थित हे झालं पाहिजे. जे कोणी येईल त्यांनी पहिलं पाण्याचं ही समस्या पूर्ण केली पाहिजे की ही आम्हाला पाण्याचा त्रास नको आहे.
आदरणीय भूपेंद्रभाऊ मोरे यांनी जी जल अभियान योजना आणि रस्ते दुरुस्ती व कचरा अभियान याच्यासाठी जे पाऊल उचललेले आहे त्यात त्यांना यश मिळावं आणि त्यांनी या एरियामधले जे फॅसिलिटीज आहेत कॉर्पोरेशनला गेल्यानंतर जे मिळायला पाहिजे त्यासाठी जे प्रयत्न करतात त्यासाठी श्रीनिवास विहारतर्फे सगळ्यांचा आमचा पाठिंबा राहील आणि जे मतं देतील किंवा जे काम पहिल्यांदा करून जातील त्यांचं आमचं मतदान राहील असं मी सांगतो.
भूपेंद्र मोरे साहेब आले, त्यांनी तुमचं प्रबोधन केलं आहे, तर तुम्हाला काय वाटतं, त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे येत्या निवडणुकीत?
त्यांनी सांगितलेलं आम्हाला सगळं मान्य आहे हो, सगळं मान्य आहे. असं कोणी नाही ना एकदम असा येणारा सांगणारा, असं कोणीच नाही. येतो तात्पुरता भेटतो, अंगठा घेजेस तो मतदान करजेस तो झालं, पुन्हा त्याची ओळख नाही.
आता विधानसभेला काय करणार तुम्ही? आता
जे आमचे काम करल त्याला आम्ही वोट देऊ. जे नाही करत असं आहे असंच राहू.
ठीक आहे.
जो प्रश्न उपस्थित केलेला आहे आणि त्याच्यावर जे सोल्युशन सांगितलेलं आहे, जो उमेदवार आपल्याला पाणी देईल त्यालाच आपण मत देणार आणि ही कार्यवाही आधीच व्हायला पाहिजे. म्हणजे प्रत्येकजण येतो आणि आश्वासन देतो की आम्ही निवडून आल्यानंतर करू, पण आता ह्या वेळेला हे चालणार नाही. सो आधी त्यांनी करावं काम, आम्हाला पाणी द्यावं आणि मगच मतं घ्यावीत आमच्याकडून, हेच आमचं मागणं आहे.
भाऊंच्या कामाबद्दल काय बोलाल?
भाऊ प्रत्येक वेळा करत आलेले आहेत, ते अगदी आमच्या घरच्या माणसासारखे आहेत. आम्ही पहिल्यापासून त्यांना ओळखतो व जवळजवळ 4 म्हणजे वर्षानुवर्ष त्यांची कामं चालू आहेत. ड्रेनेज लाईनचं काम असू दे किंवा पाण्याचं काम असू दे, त्यांनी स्वतःचा म्हणजे स्वतःला त्रास होत असताना सुद्धा पाण्याची लाईन देणं किंवा ड्रेनेज लाईनची कामं करणं, कारण ड्रेनेज लाईनचा मोठा प्रश्न त्यांनी सोडवलेला आहे. जवळजवळ महिना 2 महिने ते पाणी वाहत होतं गटारीचं, तर ते पाणी त्यांनी त्यांच्यामुळं केवळ बंद झालेलं आहे. हे अतिशय मोठं काम त्यांनी केलेलं आहे, कारण अक्षरशः कुठे नरकात राहतो का काय असं वाटत होतं आम्हाला जाता येता, अक्षरशः खाली जायची इच्छा नसायची, पण ते काम झाल्यापासून थोडंसं आम्हाला आता बाहेर पडावं असं वाटतंय. ही खरंच त्यांच्या कामाची ही पोचपावते साहेब, है ना.
आवश्यकता नाही आहे, कारण आम्ही स्वतःच्या जीवावरती स्वतःच्या हिमतीवरती सगळी जवळपासच्या ह्या जमिनी आम्ही विकत घेऊन स्वतःच्या हिमतीवरती एक एक रुपया करून घरं बांधलेली आहेत. आणि त्याच्यातून आता नवीन महानगरपालिकेचे नियम अटी काय आहेत, इथल्या लोकांना इतक्या त्रासदायक आहेत की म्हणजे गुंठे विषय तर राहिलंच, पण लाखो रुपयांची मागणी केली जाते, टॉर्चर केलं जातं लोकांना, तुम्ही त्या नोंद केली नाही तुमची, या पण बऱ्याचशा आमच्या इथल्या लोकांना समस्या आहेत, परंतु काही गोष्टी लोक पुढे येऊन बोलत नाहीत. जो तो आपापल्या मार्गाने कसा तरी इकडून तिकडून काहीतरी खिशात घालून त्यांच्या काम करून घ्यायचा प्रयत्न करतो. तर या गोष्टी खूप त्रासदायक व्हायला लागलेल्या आहेत. त्याही आमच्या इथल्या नंदनवन सिटीवासियांमार्फत मी सांगतोय. आणि भूपेंद्र भाऊंचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो की त्यांनी आमच्यावरती स्वतःहून परत एकदा लक्ष देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सर्वजण त्यांचा जो हेतू आहे तो सर्वजण पुढे नेण्याचा प्रयत्न करतील. प्रत्येक नंदनवन सिटीवासी हा माझ्यासारखाच सेम आहे. मी आता इथं बोलतो म्हणून मीच फक्त हे मेन किंवा महत्त्वाचा नाही आहे. जे माझ्यासारखा माणूस भरतो तसे माझ्यापेक्षा किती लहान असेल किंवा मोठा असेल त्याचा आम्ही इथं कधीच हे करून घेतलेला नाही आहे.
अभियानाला तुम्ही पाहताय आता की प्रतिसाद चांगला आहे, लोकांची चांगला विषय आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, अनेक वर्ष हा ऐरणीवर असणारा प्रश्न आहे. इथं लोक साधारण जवळपास सर्व मध्यमवर्गीय विभागातली राहतात. एक 25-30 हजार रुपये पगार असणारे लोक या भागामध्ये घरं घेतात.
साधारणतः 10, 12, 15 हजार रुपये घराचा हप्ता असतो. त्याच्यावरती 1000-1200 रुपये मेंटेनन्सचा खर्च, कचरा उचलण्यासाठी वेगळे पैसे द्यायचे आणि या उपर प्रत्येक सोसायट्यांमध्ये या भागातल्या पाण्याच्या टँकरसाठी वेगळं बजेट ठरवलं जातं. आता हे बजेट ठरवत असताना की प्रत्येकाच्या घरामध्ये मेडिकल असेल किंवा काही असेल, काही इश्यूज येतात, तर त्यावेळेस घरामध्ये थोडीशी आर्थिक अडचण चणचण राहते. 2-2, 3-3 महिने जर पैसे मेंटेनन्सचे इमारतीमध्ये जमा नाही झाले तर या इमारतीमध्ये वाद चालू होतात. त्या घराला वाळीत टाकलं जातं, त्या महिलेशी कोणी बोलत नाही, त्या पुरुषाबरोबर वागणं सगळ्या लोकांची इतरांची बदलून जाते. काही वेळा अशा घटना घडलेल्या आहेत की या सगळे जे वाद आहेत ते पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचतात. म्हणजे प्रशासनाचा आणि इथं असणाऱ्या स्थानिक पुढाऱ्यांचा नाकर्तेपणा आणि भोगतो सर्वसामान्य माणूस. तर आज आता या क्षणाला राजकीय अस्ताव्यस्त सगळी परिस्थिती आहे. प्रत्येक उमेदवाराला ही 100% खात्री आहे की पैशाच्या जोरावरती आपण कशाही पद्धतीने या विधानसभेला निवडणूक लढवू आणि जिंकून सुद्धा येऊ. तर प्रत्येकजण जर वैयक्तिक स्वतःचा फायदा पाहतोय तर आम्ही सर्वात जास्त मालमत्ता कर रूपी कर देणारे महानगरपालिका जवळपास आम्ही 43 कोटी रुपये पैसे देतो. एवढ्या मोठे पैसे देणारे आम्ही लोक, मग आमच्या प्रश्नांसाठी आम्ही का भांडू नये आणि का मागू नये? मतांचे पैसे देण्यापेक्षा येणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आवाहन करतो की आम्हाला पाणी द्या. इतर सर्व प्रश्न आहेत ते स्थानिक लेवलवरती आम्ही कसेही मिटवू, परंतु पाण्याचा प्रश्न आमचा हा खूप महत्त्वाचा आहे, गहन आहे, तो मिटवा. पलीकडं असणारं धायरी गाव इथे 24 तास पाणी आहे. आमच्या गावाच्या पलीकडं असणारं आंबेगाव हे 24 तास पाणी आहे आणि या दोन गावांच्या मध्ये असणारं नरेगाव इथं मात्र 1 तास पाणी, तेही 2 दिवसातनं एकदा. 1.5-1.5, 2-2 लाख रुपयाच्या वरती एका एका इमारतीचा आज बजेट आहे फक्त पाण्याचे टँकर विकत घेण्यासाठी. हे इतक्या मोठ्या अडचणींना तोंड द्यावं लागतंय. कचऱ्याची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे, ट्रॅफिकचे विषय आहेत, अपघाताचे विषय आहेत, ड्रेनेजच्या समस्या आहेत, अनेक समस्या आहेत. पण प्रत्येक समस्या आम्ही इथं पाडा वाचवायला बसलेलो नाही. या सगळ्या समस्यांचं केंद्रस्थान आम्ही पाणी ठेवलंय आणि जो आम्हाला पाणी देणार त्यालाच आम्ही आमदार करणार, हे दृढ निश्चय घेऊन आम्ही पुढे जातोय.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.